अध्यक्ष आणि सगळे कार्यकारिणी सदस्य यांच्याबद्दल आधीच कृतज्ञता व्यक्त करतो. मला माहिती आहे हा कार्यक्रम अल्पसंख्यांचाच असतो. हल्ली कुठलाही मराठी कार्यक्रम अल्पसंख्यांचाच असतो, वाचनाशी संबंधित. त्यामुळे विद्याताई जेव्हा मला म्हणाले, अहो सोमवार आहे, लोक किती येतील लोक माहीत नाही, माझ्याकडून त्याची अट नसते. हा मी केवळ दोघांसाठी केला आहे. दोघांच्या पटीत तुम्ही कितीतरी जण आहात. तेव्हा तुम्हा सर्वांबद्दल आधी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हा उपक्रम मी सुरू केला त्याच्यामागची भूमिका अगदी थोडक्यात सांगतो, म्हणजे शैलाताईंनी त्याचा उल्लेख केलाच आहे. आम्ही कणकवलीच्या आचरेकर प्रतिष्ठानतर्फे विंदा करंदीकरांच्या समग्र साहित्यावर आधारित स्वच्छंद म्हणून कार्यक्रम करत होतो आणि राज्य मराठी विकास संस्थेनं त्याला प्रवासवृत्ती दिली होती. त्यामुळे आम्ही बरेच कार्यक्रम केले. त्याच्या रौप्य महोत्सवी प्रयोगाला डॉक्टर अरुणा ढेरे कणकवलीत आल्या होत्या. दोन हजार अठरामधली गोष्ट आहे. सतरा अठरा हे विंदांचं जन्मशताब्दी वर्ष. आणि तो कार्यक्रम संपताना, म्हणजे अरुणाबाईंशी माझा बरीच वर्ष स्नेह आहे, त्यांनी अशी एक माहिती पत्रिका माझ्या हातात दिली, रा. चिं. ढेरे संस्कृती संशोधन केंद्राची. घरी जाऊन मी ते वाचलं आणि माझ्या असं सहज मनात आलं की लगेच पुलंचं जन्मशताब्दी वर्ष नोव्हेंबरमध्ये सुरू व्हायचं होतं. माझ्यावर पुलंचा दोन अंगांनी प्रभाव आहे, गुणगायन आवडी आणि अशा सगळ्या चांगल्या कामांच्या मागं उभं राहिले सुनीताबाई आणि पुलं. तर सहज ते बघताना माझ्या असं मनात आलं, हे संस्कृती संशोधन केंद्र कदाचित सुनीताबाई पुलं असताना पहिली देणगी कदाचित त्यांच्याकडून आली असती.